घुमा, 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 घुमा। इधर आ, इधर। हाथ, हाथ, हाथ पीछे।
नमस्कार मंडळी, राम राम. हा व्लॉग आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा आहे. तर आम्ही लक्ष्मीपूजन यावर्षी खूप छान सेलिब्रेशन केलो आम्ही आणि पूर्ण तयारी आम्ही काय काय केलो दिवसभर काय नाही, तर फुल डिटेल व्लॉग आहे हा. तर स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड. तर रात्रीच आम्ही जेवण वगैरे करून फुलाची हारं, तोरण वगैरे पूर्ण आम्ही रात्रीच बनवून घेतलं. सकाळी लवकर मग मी उठून सडा सारवण वगैरे करून मस्त हा रांगोळी काढून घेतलं बाहेर अंगणामध्ये. तर हॅपी दिवाळी वगैरे पण लिहिलं होतं मी. तर दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीना. तर मी दरवाजासमोर पण छान छोटी छोटी रांगोळी काढून घेतलं मस्त अशा प्रकारे. केळीच्या झाडाला पण आता केळी लागायला सुरुवात झाली आहे. आणि बाहेरचे पूर्ण कामं आवरून मी घरातले पण पूर्ण कामं आवरून घेतलं. पूर्ण घर झाडून फरशा पुसून घेतलं आहे. सणाचे दिवस म्हणलं तर आपले कामं लवकर सकाळी पटकनच होऊन जातात. म्हणजे आपल्याला म्हणजे एक वेगळीच खुशी असते, म्हणजे आज हा सण आहे भा म्हणून आपले कामं सकाळी लवकरच होतात. तर आंघोळ करून मी आता पहिले उंबरठ्याची पूजा करून घेत आहे. तर पहिले हळदीचं लेपन करून मी कुमकुम वगैरे फुलं वगैरे वाहून आरती वगैरे करून घेतलं. नंतर देवपूजा करते मी. देवपूजा पण झाली आहे माझी. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आवडीचं सण म्हणजे आपलं दिवाळीच असतो. तर दिवाळीची वाट आपण खूप म्हणजे आवडीने पाहतो. म्हणजे दिवाळी यायली, दिवाळी यायली म्हणून एक महिन्यापासूनच आपली तयारी असते. पूर्ण घराची साफसफाई, फराळ करणं, घराला म्हणजे पूर्ण सजवणं, म्हणजे काय नवीन कपडे घेणं. सगळ्यात जास्त आवडणारा सण म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यांना म्हणजे दिवाळीच आहे. तर मस्त मी पूर्ण स्वयंपाक वगैरे करून घेतलं, पुरी भाजी भात वगैरे बनवून घेतलं, पूर्ण पूजेची पण तयारी करून घेतलं. आणि दुपारी खूप पाऊस पडला होता, तर बाहेर मी काढलेली रांगोळी पूर्ण मोडून गेली होती. तर मी बाहेर आता छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. मी तयार झालो आहो, मस्त साडी वगैरे टाकलं मी आणि पूर्ण दिव्यामध्ये तेल वगैरे टाकून वात वगैरे टाकून भिजवून ठेवलं आहे मी.
पूर्ण दिवस माझं कामातच गेलं होतं, पूर्ण आवरण्यामध्येच, पूर्ण पूजेची तयारी आणि रांगोळीमध्येच माझं अर्धा दिवस गेलं. सकाळी काढलेली रांगोळी पूर्ण पाऊस पडल्यामुळे ते मोडली होती, तर मी डबल रांगोळी काढली. नंतर अजून पाऊस पडलं, मग ती पण मोडली, तर डबल अजून रांगोळी काढलं मी. तर 2-3 तास माझं रांगोळीमध्येच गेलं. नंतर मग पूजेची पूर्ण तयारी करून मी स्वयंपाक वगैरे करून छान मी पण तयार झालो, साडी वगैरे टाकून. आता मी लक्ष्मीपूजन करत आहे. तर मला जे जे पूजेला वस्तू लागत आहे ते पूर्ण मी साईड काढून ठेवलं आहे. तर पहिले मी आता कळस स्थापना करत आहे. कोणतीही पूजा करत असताना आपण पहिले कळस स्थापनाच करतो, नंतर पूर्ण पूजा करतो मी. तर अशा प्रकारेच मी पूर्ण लक्ष्मीपूजन करून घेतलं. नैवेद्य वगैरे पूर्ण फराळाला बनवलं होतं ते ठेवलं मी. 5 धान्याची पण पूजा करून घेतलं आज पण. तर मस्त अशा प्रकारेच आम्ही पूर्ण लक्ष्मीपूजन करून घेतलं. तर आता पूर्ण दिवे मी लावत आहे बाहेर अंगणामध्ये ठेवण्यासाठी.
ओ ओ आरो आरो.
पूर्ण दिवे लावून छान रांगोळीमध्ये बाहेर मस्त अंगणामध्ये म्हणजे वरी आमच्या गॅलरीमध्ये पूर्ण म्हणजे घरामध्ये छान मस्त दिवे लावलं. तर पाहू शकता तुम्ही आपलं घर म्हणजे किती छान वाटतं एकदा पूर्ण दिवे ठेवल्याच्या नंतर. तर या रांगोळीला पण मी डबल काढलं पाणी, या रांगोळी काढलं मी, नंतरच पाऊस पडत होतं तर ती पण अर्धी मोडली होती. नंतर त्याला पण अजून रांगोळी काढलं मी. आणि आमची गल्ली पाहू शकता तुम्ही किती छान वाटत आहे. पूर्ण गल्लीमध्ये आता दिवे लाइटिंग वगैरेच छान दिसत आहे.
चलो चलो हानू करो, घुमा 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 घुमा. इधर आई बड़ी ती मंसूरी. घुमा घुमा घुमा. ग्रीन कलर, हाथ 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 पीछे, हाँ ए, पीछे करो पीछे. हळू हळू. ए हिट कर हिट कर, हानू लाग जा.
Thank you.
चल पकड हात पकड पकडी पकड वर पकड. हा चल घुमा घुमा चल यार.
कुठे होतं?
<laughs>
या दिवाळीला आम्ही खूप फटाके फोडलो. चिकलू तर खूप एन्जॉय करत होती. चिकलूला खूप आवडते फटाके फोडणं, सुरसुरी बाळणं. ती तर खूप एन्जॉय केली या दिवाळीला. मस्त आम्ही खूप छान अशा प्रकारे आम्ही पूर्ण दिवाळी सेलिब्रेशन केलो आम्ही. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड. आवडला का व्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे.